घरात रोज भांडणं, तणाव आणि कारण नसतानाही अस्वस्थता जाणवतीये का? तर आजच ही एक गोष्ट करून पहा. घरात लवंग आणि कापूर जाळल्यावर काय परिणाम होतो हे फार कमी लोकांना माहीत आहे. लवंग आणि कापूर एकत्र जाळल्याने घरात सुख, शांतता आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. जर घरामध्ये लहान सहान कारणांवरून वाद होत असतील किंवा मन सतत तणावात राहत असेल, तर रोज संध्याकाळी एक लवंग आणि थोडासा कापूर एकत्र जाळा. त्याचा सुगंधी धूर संपूर्ण घरात फिरवा. असं मानलं जातं की या धुरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होते. परिणाम असा होतो की कौटुंबिक वाद कमी होतात, मन शांत राहतं आणि नात्यांमध्ये आपोआप गोडवा वाढतो. नंतर तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं असं वाटू नये, म्हणून आजच ही छोटी पण प्रभावी सवय अंगीकारा. अनेक जण हा उपाय दुर्लक्ष करतात आणि फरक चुकवतात. सबस्क्राईब करा, फक्त सात दिवस करून पहा, नंतरच ठरवा.